गेली तीन वर्ष दुरुस्तीच्या छायेखाली बंद ठेवण्यात आलेल्या आंबेत सावित्री पुलावरती प्रशासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून अखेर या पुलाची दुरुस्ती पिलाने कंपनीकडून केली गेली. मात्र पूल सुरू होताच अवघ्या महिनाभरातच या पुलाच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा ऐरणीवरती आलाय. नुकत्याच काही दिवसांपूर्वी सुरू झालेल्या वाळू व्यावसायिकांच्या हजारो ब्रासने भरलेल्या बार्ज याच पुलाखालून जात असल्याने पुलाला पुन्हा धोका निर्माण होण्याची भीती निर्माण झाली आणि त्यामुळे आता अखेर मनसे महाराष्ट्र राज्याचे रस्ते साधन आस्थापनेचे उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी या पुलाची पाहणी केली. यावेळी संबंधित विभागाची भेट घेऊन सुरू असलेला अनागोंदी प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा मनसे स्टाईलने याचं उत्तर देऊ असा इशारा अमित शिंदे यांनी दिलेला आहे.
आपल्याला कल्पना असेल की हा जो पूल आहे, गेले अडीच ते तीन वर्ष हा पूल कम्प्लिटली बंद होता आणि त्याचं कारण प्रामुख्याने हे बार्जेसच होते. तरी पण मनसेच्या पाठपुराव्यामुळे हा ब्रिज ऑक्टोबर महिन्यात ओपन झाला. आपण जर बघाल तर ह्या पुलासाठी आणि या पुलाच्या दुरुस्तीसाठी तीस ते पस्तीस कोटी खर्च झालेला आहे. आणि ब्रिज जेव्हा बंद होता तेव्हा इकडचे जे स्थानिक असतील, व्यापारी असतील किंवा हा जर आपल्याला माहिती असेल तर हा दोन जिल्ह्यांना जोडणारा पूल आहे आणि रत्नागिरी जिल्हा जो आहे आणि रायगड जिल्हा या जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे. आणि त्यामुळे काय झालेलं की व्या म्हणजे इकडचे स्थानिक असतील किंवा व्यापारी असतील हे हे अक्षरशः गेले तीन चार वर्ष त्यांचा व्यापार ठप्प झाल्यामुळे देशोधडीला लागलेले. आणि त्यानंतर बऱ्याच कष्टानंतर स्थानिकांचा पाठपुरावा असेल, मनसेचा पाठपुरावा असेल, त्यानंतर हा ब्रिज तीस पस्तीस कोटी रुपये खर्च करून खर्च झाला, सुरुवात करण्यात आला खर्च करून. आणि त्यानंतर आता पुन्हा इथे धोका निर्माण झाला आहे, कारण की आठशे ते हजार मेट्रिक टन चे बार्जेस जे आहेत ते पुलाखालनं जात आहेत आणि अवैधरित्या इथे वाहतूक सुरू आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघाल तर इथे पुढे चेकपोस्ट आहे, वीस टनाची वाहन जायला परवानगी आहे इकडे, पण वीस टनापेक्षा पण अधिक क्षमतेची जी वाहनं आहेत किंवा वजनाची वाहनं तिथून जात आहेत. मग अशा वेळेला या पुलाला म्हणजे मला असं वाटतंय की प्रशासनाने सुपारी घेतली आहे का इकडे की या पुलाचा एकदम खेळखंडोबा करून टाकायचा, पुला पुलाची वाट लावून टाकायची. आपण बघाल तर काही वर्षांपूर्वी सावित्री पूल जो मुंबई गोवा हायवेवरती आहे तो पूल पडला होता आणि तिथे त्याच्यामुळे एस टी असेल ती वाहून गेली होती आणि वाहने वाहून गेली होती, नागरिक मृत्युमुखी पडले होते.
Correct,
आणि तीच घटना मला वाटतं प्रशासन वाट बघते का इकडे परत रिपीट होण्याची.
करेक्ट.
तर मला प्रशासनाला, महाराष्ट्र राज्य सरकारला माझा विनंती आहे की लवकरात लवकर हे जे अवैध प्रकार सुरू आहेत हे थांबवा, नाहीतर महाराष्ट्र सेना आपल्या पद्धतीने उत्तर देईल.